स्वामी ओम. यशासाठी कोणताही शॉर्टकट नाही, मेहनतीचा रस्ताच तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाऊ शकतो. कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा किंवा सव्वीसला जर तुमचा जन्म झालेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं भविष्य कसं असणार आहे, प्रगती आहे का, स्वास्थ्य कसं असणार आहे, आर्थिक भरभराट आहे की नाही, अभ्यासात यश मिळणार आहे का, असे बरेच प्रश्न पडले असतील ना तुम्हाला, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत तुम्हाला. तर फार उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का तुम्ही सगळ्यांनी? नसेल केलं तर आधी करा, म्हणजे मग असे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर सर्वप्रथम आपण जॉबविषयी बघूया. जे नोकरी करत आहेत त्यांचं करिअरमध्ये त्यांना चांगली ग्रोथ मिळेल, इन्क्रीमेंट मिळेल, प्रमोशन मिळेल. आणि जे जॉब बदलायच्याबद्दल विचार करत असतील त्यांनी असं न करता आहे तिथं जर तुम्ही राहिलात, तिथे थोडं हंड्रेड पर्सेंट वर्क केलं, डिवोशनल काम केलं, थोडं कार्यरत राहिलात तर तुम्हाला तिथे चांगली ग्रोथ मिळू शकते. नोकरीबरोबर यावर्षी तुम्ही काही छोटा मोठा उद्योग करू शकता ज्याच्याने तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. ज्यांचा व्यवसाय आहे व्यवसायाचा भरपूर विस्तार होईल, वेगवेगळे क्लायंट्स मिळतील तुम्हाला. फक्त तुमचा बरेच जुना व्यवसाय असेल आणि तो तुम्ही जुन्याच पद्धतीनं करत असाल तर थोडं ॲडव्हान्स त्याच्यामध्ये काही टेक्नॉलॉजीज वापरता आल्या तर, किंवा आपल्या कामगारांना किंवा आपले जे स्टाफ आहे त्यांना काही ट्रेनिंग देता आलं आणि त्यांना अपडेट करता आलं तर तुम्हाला आणखीन त्याच्यातून आउटकम मिळू शकतो. आर्थिक परिस्थिती खूप छान असणार आहे, भरभराट असणार आहे, कारण शनी इज मनी आणि शनी महाराज इतकं देतात की शनी महाराजांनी इतकं दुसरं कोणी देत नाही. फक्त कष्ट, म्हणजे तुम्ही जर परिश्रम त्या प्रमाणात घेतले असतील तर भरपूर तुम्हाला पैसे मिळणार यावर्षी. आलेल्या पैशाचं योग्य नियोजन करायचं, जाणकार लोकांकडून सल्ला घ्यायचा आणि मगच गुंतवणूक करायची. आणि अजून एक करायचं की आपण म्हणजे तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर ती लाँग टर्मसाठी करू शकता. तर तुम्हाला गुंतवणूक तुम्ही रिअल इस्टेटमध्ये करू शकता, जमीन, प्लॉट्स किंवा कन्स्ट्रक्शनचं मटेरियल जे असतं म्हणजे आपले सिमेंट, विटा, वाळू किंवा ते लोखंड लागतं ना, ते त्या सगळ्यासाठी तुम्ही त्यात गुंतवणूक केली तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. विद्यार्थ्यांना भरघोस यश मिळणार आहे, कारण तुम्ही खूप हुशार असता ऑलरेडी, बुद्धिमत्ता प्रचंड असते तुमच्याकडे. पण दोन गोष्टी करायच्या, एक तर रोजचा अभ्यास रोज करायचा, रिव्हिजन करायचं, आणि आपल्या डोक्यात सगळी बुद्धिमत्ता आहे, आपण खूप हुशार आहे, अभ्यास सगळा झालेला आहे, ठीक आहे, पण आपल्या दोन प्रकारच्या परीक्षा द्यायला लागतात ना, एक ओरल असते आणि एक रिटर्न असते. तर ओरलमध्ये तुम्ही शंभरपैकी अगदी शंभर पाडू शकता, पण रिटर्नच्या वेळेला तुम्हाला जर लिहायची प्रॅक्टिस नसेल तर मग तुम्ही ते दिलेल्या वेळेत आपल्याला पेपर पूर्ण करायला लागतो ना, तर त्याच्यासाठी थोडी लिहायची सुद्धा प्रॅक्टिस करायची रोज, म्हणजे मग तुम्ही दिलेल्या वेळात पेपर संपवू शकाल. कारण नुसतं येऊन उपयोग नाही ना, पेपरमध्ये लिहिता पण आलं पाहिजे ना ते. तर असं जर तुम्ही म्हणजे लिखाणाची प्रॅक्टिस केली आणि रोजचा अभ्यास रोज केला तर रिव्हिजन केली तर भरपूर तुम्हाला यश मिळेल यावर्षी. ज्यांना विदेशात जायचं आहे पुढचं प्र डिग्री घेण्यासाठी वगैरे, त्यांच्यासाठी स्वतःची संधी मिळू शकते.
कौटुंबिक कसं असणार आहे तर इथे कुटुंबामध्ये तुम्हाला स्वतःवर थोडंसं काम करावं लागेल, कारण तुम्ही जरा स्पष्ट खूप बोलता, थोडासा लँग्वेज प्रॉब्लेम म्हणजे थोडंसं एकदम रफ लँग्वेज वापरता काही वेळेला. तर असं नाही, कुटुंबामध्ये एकतर बोलताना सगळ्यांशी खूप स्पष्टपणे नाही बोलायचं, समोरच्याचं मन जाणून घ्यायचं आधी आणि मग बोलायचं. प्रत्येक नात्याला एक महत्त्व आहे ते द्यायचं, प्रत्येकाचा आदर करायचा आणि कुटुंबाला वेळ द्यायचा. म्हणजे तुमचे जे कोणी जोडीदार असेल, आई वडील असतील, मुलं असतील, त्यांना थोडा वेळ द्यायचा, म्हणजे मग कुटुंबामध्ये सुद्धा चांगलं स्वास्थ्य राहील. गृहिणींसाठी खूप छान असणार आहे. गृहिणी यावर्षी बचत करतील, वेगवेगळ्या मार्गाने पैसा कसा साठवून त्याला कुठे छान गुंत गुंतवता येईल वगैरे असा विचार करतील. त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, पण एक गोष्ट, तुम्ही स्वतःला वाहून घेता, म्हणजे कुटुंबासाठी खूप करता, कुटुंबातल्या लोकांसाठी सुद्धा खूप करता, पण स्वतःकडे दुर्लक्ष करता. तर असं यावर्षी करायचं नाही. कुटुंबासाठी करा, सगळ्यांसाठी करा, पण स्वतःसाठी सुद्धा थोडा वेळ ठेवा. थोडा वेळ का होईना योगा करा किंवा मग व्यायाम करा कुठलाही जो तुम्हाला आवडेल तो, म्हणजे तुम्हालाही छान रिफ्रेश वाटेल होतो ना आपण मग. तर असं गृहिणींनी न विसरता करायचं यावर्षी. आणि आपलं अजून एक करायचं की आपण जे घरामध्ये स्वच्छतेसाठी सगळ्या गोष्टी वापरतो, झाडू किंवा मग पोछा वगैरे लावतो, तर ह्या सगळ्या गोष्टी स्वच्छ आणि चांगल्या ठेवायच्या. खराब झाल्या असतील तर त्या टाकून नवीन आणायच्या. पण हे जे क्लीनलीनेससाठी वापरतो स्वच्छतेचं सगळं चांगलं स्वच्छ ठे चांगल्या कंडिशनमध्ये ठेवायचं. तर आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं, आरोग्यामला काय असणार आहे तर आरोग्यामध्ये जॉईंट पेन होऊ शकतं, त्याच्यानंतर डोकेदुखी, स्किनशी रिलेटेड काहीतरी प्रॉब्लेम्स होऊ शकतात छोटे मोठे, आणि केस, केसांची काळजी घ्यायची, नाही तर केस गळणार तुमचे मग. तर हे असे काही छोटे मोठे प्रश्न तुम्हाला आरोग्याचे यावर्षी होऊ शकतात. आता तुमच्यासाठी शुभ रंग कोणते तर हिरवा, निळा आणि चॉकलेटी. शुभ तारखा कोणत्या तर आठ, सतरा आणि सव्वीस. आणि शुभ दिवस कोणते तर शनिवार आणि मंगळवार. तर उपाय कोणते तुमच्यासाठी खास तर हनुमान चालिसा म्हणायचं, शनिवारी हनुमानाच्या मंदिरात जायचं. शनिवारी जर काही गरजू लोकं असतील तुम्हाला भेटले तर त्यांना तुम्हाला जसं जमेल तशी त्यांना काय गरज आहे ती मदत करायची. आणि घराजवळ तुमच्या जर मंदिर असेल एखादं, तिथं जाऊन स्वच्छता करायची, शारीरिक श्रम करायचे. आणि वेळेअभावी जर तुम्ही मंदिरात जाऊन हे करू शकला नाही तर घरातलं मंदिर स्वच्छ करायचं. म्हणजे मग आणि स्वतःची रूम, म्हणजे आपण जरी कितीही लोकं अपॉइंट केले असले असले साफ वगैरे करण्यासाठी तरी कधीतरी आपणही स्वच्छतेचं काम करायचं घरातलं. आणि सगळ्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे आपण आता आपण घरामध्ये सगळ्यासाठी हाऊस हेल्प ठेवतो ना, म्हणजे घर साफ करण्यासाठी मावशी असतात आपल्याकडे, स्वयंपाक करण्यासाठी मावशी असतात, त्याच्यानंतर भांडी धुण्यासाठी असतात, ड्रायव्हर असतो आपल्याकडे गाडी ड्राईव्ह करण्यासाठी. तुमची जर बाग असेल तर तिथं बागकाम करायला बा माळीबाबा येत असतात आपल्याकडे. मग तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमच्याकडं लेबर वर्क, कामगार वगैरे भरपूर असतात ना आपल्याकडे.
मग त्यांचं काही वेळेला काही चुकतं किंवा दांड्या मारतात किंवा मग असं काहीतरी होत असतं, उशिरा येतात. तर अशा वेळेला त्यांच्याशी बोलताना सभ्य भाषेत बोलायचं, कारण चुका आपणही आताही आपल्यासारखी माणसंच असतात ना, आपणही चुकतो तर तेही कधीतरी चुकू शकतात. तर त्यांच्याशी बोलताना भाषा चांगली वापरायची, ओरडाआरडा करायचा नाही किंवा अर्वाच्य भाषा वापरायची, कारण त्यांच्या विचारांवर परिस्थिती असते म्हणून ते सगळे हे काम करत असतात. तर आपल्याला काहीच अधिकार नाही त्यांना खराब भाषा बोलायची. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणाशीही अपशब्द बोलायचा नाही. ते त्यांच्या पद्धतीने त्यांचं फाईट करत असतात, तर आपण त्यांना आदर करायचा, म्हणजे प्रत्येकाचा. कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, ते आपल्याकडे येत असतात तर आपली ते मदतच करत असतात, त्याच्यामुळं आपण बाहेर जाऊन काम करू शकत असतो. तर प्रत्येकाला आदर करायचा. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर हे वर्ष तुमच्यासाठी खूप छान आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्यासाठी जर काही प्रश्न किंवा सूचना असतील तर मला कमेंट करून कळवा. आणि तुमचं जर वास्तुपरीक्षण तुम्हाला करून हवं असेल तर खाली खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता. लवकरच आपण मूलांक नऊच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.